हाय, कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. 2-3 दिवस झालं अस्वस्थ झालं आहे, कारण एक न्यूज सतत आपल्या डोळ्यासमोर येते आणि तेच तेच मी बघत राहते ना, कारण मोबाईलवरती आपण जरी एक सर्च केलं किंवा काय एखादं क्लिप बघितली आणि पुन्हा तेच तेच पुढे येत राहतं आणि ते बघून बघून अस्वस्थ व्हायला झालं. kashmir मध्ये पर्यटकांवरती झालेला तो दहशतवादी हल्ला आणि त्याच्यामध्ये मृत पावलेले, जखमी झालेले ते सगळे कुटुंब आणि त्यांचं जे दुःख आहे ते जे सांगतात ते स्टोरी, ते ज्या अनुभवातनं गेलं ना, ते ऐकल्यानंतर डोकं असं सुन्न झालं आहे. जातोय आपलं रोजचं रुटीन काम आपण करतोय, सगळं करतोय, मीही जाते, तुम्हीसुद्धा करताय आपण, पण पुन्हा जेव्हा आपण कधी मोबाईल हे करतो, बघतो किंवा TV लावतो तेव्हा त्या न्यूज आणि त्याच्यावर आलेले सगळे वेगवेगळे व्हिडिओज येतात आणि नवीन नवरी म्हणजे गेलेली आणि तिचा पती तिथे म्हणजे त्या दहशतवाद्यांनी त्याला गोळ्या घातल्या आणि तिला ठेवलं. बाबा, मला तर ते अंगावर शहाराच आला. म्हणजे आपले आता हे राजकारणाच्या पलीकडचा जाऊन मी बोलते, कारण त्याच्यात आपल्याला काही नाही. दोन देशांमध्ये काय आहे, ते वाद आहेत, ते वर्षानुवर्ष चाललेले आहेत, त्याच्यामध्ये राजकारण, त्याच्यानंतर आर्मी वगैरे हे सगळं सगळं हे वरच्या लेवलचं आहे. पण एक सर्वसामान्य माणूस म्हणून आपल्याला काय वाटतं की आपलं एक स्वप्न असतं, अरे आपण फिरायला जावं, आणि त्याच्यामध्ये kashmir म्हणजे आपल्या डोळ्यासमोर आपण जेव्हा हिंदी चित्रपट बघत असतो इतक्या वर्षानुवर्ष, म्हणजे जुना जंगली चित्रपट शम्मी कपूरचा आणि सायरा म्हणून झाला, ते नंतर kashmir की कली वगैरे, आणि त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू जसं जसं काळ पुढे सरकत गेला तसं kashmirचं वेगवेगळं चित्रण आपल्या डोळ्यासमोर त्या चित्रपटामधून आलं. आणि आपल्याला एक सर्वसामान्य माणसाचं एक नेहमी असतं, मला आयुष्यात kashmirला जायचं आहे, एकदा तरी kashmir बघायचं आहे, तिथलं ते सुंदर निसर्ग, ते बेताब पिक्चर बघितल्यानंतर त्याला दिलेलं त्या बेताब व्हॅली ते नाव, आणि मध्यंतरीच्या काळामध्ये तिथलं पर्यटन बंद होतं, नंतर आता पुन्हा सुरू झाल्यानंतर लोकांचा ओढा तिकडे जायला लागला kashmirला, आणि ती जागा अतिशय सुंदर, शांत, म्हणजे नंदनवन इतकं सुंदर आहे. आणि त्या ठिकाणी गेलेले हे पर्यटक, यांची काय चूक होती? काय स्वप्न घेऊन, काय आनंदाने ते गेले असतील, किती उत्साहात गेले असतील, आणि परत येताना त्यांचे मृतदेह यावेत म्हणजे त्या कुटुंबाला काय वाटलं असेल? कारण ध्यानी मनी स्वप्नातही नाही ना, माणूस आजारी असेल, काय ॲक्सिडेंट झाला ती गोष्ट वेगळी. जी माणसं निसर्गाचा आस्वाद घ्यायला, पर्यटनाला, फिरायला आपल्या जोडीदारासमोर, आपल्या कुटुंबासमोर, आपल्या मित्रमंडळींसोबत गेली आहेत, त्यांच्यासोबत असं व्हावं, किती दुर्दैवाची गोष्ट आहे. आयुष्यभर ती माणसं विसरतील का हे? एकाच घरातले ते मावस भाऊ वगैरे तिघं गेलेत आणि सगळ्या पुरुषांना त्यांनी मारलं. ही पण एक बाब म्हणजे विचार करायला लावते की का त्यांनी असं केलं, आणि तिथं कुणीच नव्हतं त्यांच्या हाकेला धावणारं. काय परिस्थिती असेल त्यावेळी, त्यांची मानसिकता काय असेल हे मी विचार करते. आपण त्या जागी विचार केला की मी तिथे आणि असं माझ्यासमोर घडतंय, माझ्या घरातल्या लोकांसमोर, अंगावर शहारा आणणार आहे. याच्यावर उपाय काय, याच्यावरती तोडगा काय, याच्यावर आता चर्चा वगैरे सगळं चाललेलं आहे. कोण भेटायला जातंय, कोण सांत्वना देतंय, त्याच्यामध्ये पण पुन्हा काय वेगवेगळे आरोप प्रत्यारोप होत आहेत. आपल्याला ह्या सर्वसामान्य लोकांना याच्याशी काही नाही. आपल्याला हे काय की माझं कुटुंब, माझा माणूस गेलं, माझं कुटुंब उद्ध्वस्त झालं. म्हणजे माणसं अशी का वागतात? वर्षानुवर्ष हे सगळे चाललेलं आहे की माणसं सुशिक्षित झाली, सर्व समाज पुढे गेला. म्हणजे आधी मानवापासून माणसाने एवढी प्रगती केली, पण त्याचा विचार काय बदलत नाही आहेत. त्या विचारांमध्ये सगळीकडे म्हणजे धर्मांधता किंवा एक वेगळ्या प्रकारची मानसिकता चुकीची. प्रत्येक धर्म हा नेहमी चांगलं वागायला शिकवतो. कोणताच धर्म असं कृत्य करा हे शिकवत नाही. मग असं का केलं जातं? आणि जी माणसं ह्या सगळ्याला बळी पडतात, हे सगळं ऐकून त्यांचं मेंदू फिरतो आणि ती सगळी कृत्य करायला तयार होतात, त्यांच्यावर अशी काय जादू केली आणि त्यांना असं काय पढवलं की ते लोक विचारसुद्धा करत नाहीत. एखादा माणसाचा जीव घेताना त्यांना काही वाटत नाही. इतके कसे निष्ठुर आणि कठोर बनवलं जातं. असलं कसलं प्रशिक्षण असेल हो त्यांचं? असं त्यांना त्यांना इतकं कठोर बनवण्यासाठी काय केलं जात असेल, काय त्यांच्या डोक्यात घुसवलं असेल आणि ते त्यांना समजत नाही की ते धर्माच्या पलीकडचं आहे सगळं. मग कोणताही धर्म असो, माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं. कोणता धर्म आहे, कोणती जात आहे, स्त्री आहे, पुरुष आहे, या सगळ्यांच्या पलीकडे आपण जाणार कधी? बरं, आपण सुशिक्षित आहोत, आपण म्हणतो हे सगळं नाही करायचं, हे चुकीचं आहे, पण काही लोक हेच धरून बसलेत आणि ते का करतात ह्याचं त्यांना तरी माहिती आहे का? हे आपण का केलं, कुणासाठी केलं, कुणाच्या सांगण्यावरून केलं, यातनं आपल्याला काय मिळालं, एक माणूस म्हणून मी काय आहे? म्हणजे ही माणसं नव्हती, ही कोण होते? कारण माणूस असं करूच शकत नाही. एक माणूस दुसऱ्या माणसाचा असा जीव घेतो. बरं, त्याची आणि त्याची काही दुश्मनी, त्याचा आणि त्याचा काय वाद आहे? हां, काय नाही, दोघंही अनोळखी. कोणती मानसिकता ठेवून हे कृत्य केलं असेल? तर पुन्हा याच्यावर मतमतांतर आहे की आपण kashmirला कुणीच जायचं नाही. तर काही म्हणतात नाही आपण जायचं kashmirला, आपण त्यांना दाखवून द्यायचं, आपण घाबरत नाही. आता ह्यातलं चूक काय, बरोबर काय, हे काहीच कळेना. एक मन म्हणतं नाही आपण जायलाच पाहिजे, पण तिथे गेल्यावर असं काय झालं तर? कारण जे बोलतायत त्यांनी तिथे गेल्याच्या नंतर त्यांच्यासोबत असं घडलं नाही आहे, पण ज्यांच्यासोबत घडलं आहे त्यांना वाटणार कधीच जाऊ नये. आणि काही जण म्हणतात की नको जायला, जिथे तुर्तास तिथं जर असं असंवेदनशील वातावरण असेल तर त्या ठिकाणी न गेलेलं बरं. कारण आपल्याला एकदाच काय म्हणतात ना जीव मिळतो, तो जीव धोक्यात घालून आपण तिथं का जा? आज नाही झालं उद्या होईल, उद्या नाही झालं परवा होऊ शकेल. त्याच्यामुळे ही संपूर्ण या गोष्टी बंद होत नाहीत तोपर्यंत न गेलेलं बरं, असाही दुसरा मतप्रवाह आहे.
आता मलासुद्धा नाही कळत आहे. जेव्हा मी त्यांचं ऐकते की आपण घाबरलं नाही पाहिजे, आपण गेलं पाहिजे, तर मला वाटतं त्यांचं बरोबर आहे. काही जण असं म्हणतात नाही आपण तिथे गेलंच नाही पाहिजे, मग त्यांना कळेल पर्यटनावर ते सगळं चाललेलं आहे, मग त्यांना तेव्हा त्यांची उपासमार होईल, काय होईल, किंवा आपण गेल्यामुळे तिथल्या व्यवस्थेवर ताण येतो. तर त्यांना जर अजून ते इथला दहशतवाद संपवायचा असेल तर त्यांना थोडंसं मोकळं वातावरण पाहिजे, तिथे पर्यटक वगैरे असेल तर अडचण येते, असं एक सांगतात तेव्हाही बरोबर वाटतं. आता काय बरोबर काय चूक याच्यापेक्षा सर्वसामान्य लोकांसाठी एकच गोष्ट महत्त्वाची की आपलं कुटुंब ज्याच्यावर आपण प्रेम करतो आणि त्या कुटुंबातली माणसं आपण अशी गमावली, तेही निखळ निसर्गाच्या सौंदर्याचा आस्वाद घेताना, तर ते दुःख किती भयानक आहे. आणि म्हणून थोडंसं अस्वस्थ झालं आहे आणि काय बोलू मला काही सुचतच नाही. मी सतत सतत मी बघते ना टीव्हीवर, घरी पण आमच्याकडे हेच बघतात हे, अहो पण मग नंतर मी ना बंद केलं, मला खूप त्रास व्हायला लागला सतत ते ऐकून. म्हणून म्हटलं आज जरा याच्यावर बोलावं, शेअर करावं. शेवटी काय, परमेश्वराकडे एकच प्रार्थना, जे या दहशतवादी हल्ल्यात मृत झालेले आहेत त्यांच्या कुटुंबाला जगण्याचं बळ देऊ, ह्या प्रसंगातनं बाहेर पडण्याची शक्ती त्यांना मिळो, परमेश्वर कायम त्याच्या पाठीशी राहू आणि कुठेतरी या लोकांना न्याय मिळावा, हे संपावं. हा सगळा जो क्रूरता आहे, ही निष्ठुरता आहे, मग ती कुठलीही असो, म्हणजे हा दहशतवादच असं मी म्हणत नाही, काही गोष्टी बऱ्याच जगामध्ये असं जिथे तिथे असं काही काही घटना घडतात आहेत, तर हे सगळं थांबावं आणि कसं शांत आणि प्रेमाने सगळ्यांनी राहावं असं आपल्याला वाटतं सगळ्यांना. आणि आशा करूया असंच पुढील काही दिवसात घडेल आणि सगळं सुरळीत होईल. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. नमस्ते.